मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन्सी टास्क रंगणार आहे. या कॅप्टन्सी टास्कमध्ये team A versus team B असा तुफान सामना पाहायला मिळणार आहे आणि या तुफान सामन्यामध्ये जबरदस्त असा राडा सुद्धा होणार आहे. आता या टास्कमध्ये अभिजित सावंत हा जखमी होणार आहे आणि टीम बीचा ढाण्या वाघ डीपी दादा याचे एक वेगळं रूप पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दुसरा कॅप्टन्सी टास्क रंगणार आहे. तर मित्रांनो, या कॅप्टन्सी टास्क अंतर्गत बिग बॉसने एक बोट दिले आहे आणि एक समुद्र ठेवलेला आहे. या समुद्रात बिग बॉस वेळोवेळी मोती टाकणार आहेत आणि ते मोती घरातील सदस्यांनी टीम वाईज घ्यायचे आहेत आणि ते घेतलेले मोती सेव्ह करायचे आहेत. आता ते मोती सुरक्षित ठेवण्याच्या नादामध्ये प्रथमतः तर अरबाजकडनं अभिजितला मोठ्या प्रमाणात दुखापत होते. प्रोमोमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अभिजितला प्रचंड वेदना होताना दिसतात. यानंतर मोती सेव्ह करण्याच्या नादामध्ये इकडे डीपी दादा प्रचंड गरम झालेला आहे आणि डीपी दादाचं पहिल्यांदाच असं तुम्ही रूप आजच्या या टास्कमध्ये पाहणार आहोत. बघा, या टास्कमध्ये आहे ना टीम एचा पुन्हा एकदा प्रचंड असा राडा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. ते पुन्हा एकदा आपली शक्ती दाखवताना दिसणार आहेत. मात्र टीम बी सुद्धा आपली शक्ती दाखवताना दिसणार आहे. शक्ती वर्सेस शक्ती असा पुन्हा एकदा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. डीपी दादा त्यानंतर सूरज हे जबरदस्त भेटताना दिसणार आहेत. तर पुन्हा एकदा महिला वर्गामध्ये निकी, जान्हवी वर्सेस आर्या आणि अंकिता वालावलकर असा तुफान सामना पाहायला मिळणार आहे. इथे सुद्धा या बायकांमध्ये, या लेडीजमध्ये प्रचंड राडा होणार आहे. ते जे काही मोती आहेत त्या मोती सेव्ह करण्यामध्ये पुन्हा एकदा निकी तंबोळी ही खालची पातळी गाठणार आहे. तर हा आजचा कॅप्टन्सीचा टास्क पाहायला खूप मजा येणार आहे. टीम बी पुन्हा एकदा शक्तीला शक्तीनेच उत्तर देताना दिसणार आहे. तर आजचा कॅप्टन्सीचा सामना पाहायला मिस करू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.